Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुंबईतील विलेपार्ले पूर्व येथील बालमित्र नवरात्र उत्सव मंडळाने आणि गोल्डन ग्रुप मराठी व्यायाम शाळेच्या सहकार्याने आयोजित केलेल्या विलेपार्लेच्या माया माऊलीचे भव्य आणि दिव्य आगमन मिरवणूक सोमवार 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता हनुमान रोड, विलेपार्ले पूर्व येथील श्री स्वामी समर्थ मठ येथून काढण्यात आली. यावर्षीचं अद्वितीय शिल्प प्रसिद्ध शिल्पकार सिद्धेश्वर दत्त दिघोळे, कलागंध आर्ट्स यांनी तयार केले. आगमन यात्रेचे एक विशेष आकर्षण म्हणजे पार्लेश्वर मंदिरासमोरील शिवतांडव सादरीकरण. विशेष उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार गट गुजराती सेल मुंबईच्या अध्यक्षा यामिनी बेन अशोक पांचाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गट सरचिटणीस अशोक पांचाळ, मंडळाचे विश्वासू पोपट बेदरकर आणि युवा सेनेचे सिद्धेश पवार उपस्थित होते आणि त्यांनी आपले विचार व्यक्त केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.